नमस्कार, मी मीरा स्वागत करते तुमचं माझं एका छोट्याशा नवीन ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला वाटत असणे <laughs> किचनमध्ये शूट का करते, तर आरूसमोर पाहिली ते निक्की, <laughs> निक्कीचं पाहायला लागली, त्याचा आवाज पुरा याच्यात यायला व्हिडिओमध्ये. म्हटलं जाऊ द्या, मागं आले. इथं एक किचनला छोटीशी खिडकी आहे, तिथून एक नॅचरल उजेड येतो, म्हणजे दरवाज्यातून उजेड येतो. प्लस इथं दोन लाईट लावून घेतलेली आहे मी. समोरच्या रूममध्ये पण ट्यूब पण ते आहे, पण आरूबाई आता मोबाईल पाहिली सध्या तिथं. आणि ट्रेडिशनल लाईफ त्याच्यामध्ये ना बऱ्याच अशा कर्नाटकी डिश पाहते मी. तर त्यात मला ते त्यांनी दाखवलेली पोह्याची खीर खूप आवडली, तर मी बनवून बघणार आहे आज कशी टेस्ट करते ती, आणि तुमच्याशी पण शेअर करते. आपण नॉर्मली महाराष्ट्रीयन लोक रव्याची खीर, मी रव्याची बनवत असते. रव्याची मला तांदळापेक्षा इझी वाटते <laughs> म्हणजे रवा भाजायचा तुपामध्ये आणि ती प्रोसेस. पण तांदळाची भात जर रेडी असलं तर तांदळाची पण छान लागते. मला साबुदाण्याची पण खूप आवडते बरं का. साबुदाण्याची शिवरात्रीच्या वेळेस नुसता तसंच साबुदाणा वरतून टाकला आणि काजू बदाम ते टाकले आणि ती पण खूप छान टेस्ट करत होती. पण ही मला करून बघायची पोह्याची, तर ही मी करून बघणार आहे आणि तुमच्याशी पण शेअर करते. आणि अजून दूध आलं नाही, कॉफी प्यायचं आहे मला. कॉफी मी कसं पिते आहे म्हणजे कोणी ब्लॅक कॉफी करून पिते ना पोटासाठी, तर मला ब्लॅक असं जवळ घेतलं कप की असा वेगळाच एक स्मेल येतो <laughs> आणि मला ते पिऊसच नाही वाटत. मी काय करते, व्हाईट दुधामध्ये ते गरमच दूध केलेलं असतं. आता 10:30ला दूधवाले मामा येते, तर मग त्या कपामध्ये कॉफीची पुडी टाकते. एक कॉफीची पुडी 2 दिवस यूज करते मी. ह्याला थोडंसं टच केलं ना मग ब्लर होत नाही, नाही तर <laughs> मोबाईलला काय होतं व्हिडिओमध्ये जास्त व्हिडिओ कंटिन्यू राहिला ना थोडं ब्लर येतं. तर मग मी दुधामध्ये कॉफी टाकते आणि पिते. पूर्ण एकच मी टाकू शकते <laughs> एकच पूर्ण दोनवाला शाशे टाकून आहे ना पूर्ण पण पिऊ शकते, एवढं कडवट पण. पण म्हटलं नको, एक शाशे मी समज सकाळ संध्याकाळ एक शाशे यूज करते, तेवढं पण नको कडवट म्हटलं जाऊ द्या, म्हणजे कारण कॉफीने पित्त बनवते ना. आणि मी आहे ना म्हटलं एक महिन्यानंतर पूर्ण कंटिन्यू 1 तारखेपासून मी पिते ना, तर म्हटलं पूर्ण 1 तारखेपर्यंत मग तुमच्याशी रिव्ह्यू शेअर करेन की काय डिफरन्स जाणवतोय. पण झाले 1 तारखेपासूनच मी यूज करते ना, तर मला असं वाटतं मी आहे ना थोडं फ्लॅट वाटते.
आता मी कॉफीच कंटिन्यू ठेवणार आहे, साखरेचं नको बाप्पा. एक वयानुसार आहे ना काही गोष्टी हेच होत नाही. मला असं कैरी तर नाव जरी घेतलं नाही तर असं पाणी सुटायला होतं आणि असं खाल्ली जर तर मग तर संध्याकाळी जेवताच येत नाही. आणि लहानपणी अक्षरशः आमचं शेतामध्ये बाबांनी लावलेलं चिंचाचं झाड होतं, त्याच्यावर माझ्या बहिणी शारदा, छाया आणि मी <laughs> उतरायचोच नाही. इतके जामं, चिंचा, बोरं. ॲक्च्युली रविवार माझा बोरं चिंचा खाण्यातच जायचा. <laughs> इतकं खाल्लेलं आहे. पण आता काही एजनुसार आहे ना ते हे होत नाही. आणि लिंबू पाणी म्हटलं ना, मला आवडायला आवडतं लिंबू पाणी, पण मला सर्दी खूप लवकर होती लिंबू पाण्यानं, त्याच्यामुळे मी लिंबू पाणी टाळते, लिंबू पाणी मी पित नाही. हां, गरम पाणी केल्यावर काही डिफरन्स असेल, पण मी अजून ते करून नाही पाहिलं. पण मी आवळ्याचं बऱ्याचदा पिलेलं आहे. हां, 2 आवळे, पुदिना किंवा थोडंसंच लिंबू ज्यूस, काळं मीठ, 2 मिरे, थोडं हळद, ते मिक्सरमधून काढून तसं गाळून पिऊन त्याचा पण इफेक्ट छान होतो. फ्रेश आवळे येऊ लागली की ते पण एक ड्रिंक मी आणून ठेवते, आवळे पावशेरभर आणि पित असते. दूधवाले मामा आले, एकदा दूध घेऊन येते, मग परत बोलते तुमच्याशी. काय बोलत होते मी <laughs> आपलं याच्याविषयी ना, त्या एजनुसार आहे ना काही गोष्टी या नॉर्मल खावा लागतात. आता पहिले ना अगदी 3 टाईम जेवण पण जायचं. तो बऱ्याच जण तुम्ही पण ऑब्झर्व केला असेल ना, आपण कमी एज राहतो त्यावेळेस जास्त जेवलं तरी आपल्याला पचतं, काहीच होत नाही. आता मी 33 आहे, तर मला म्हणजे मोजक्या गोष्टी आता मी खाणं सुरू केलं आहे, कारण एकच पोळी खाती आहे त्यावेळेस मग संध्याकाळी भूक लागते. जर 2 पोळ्या असं जर खाल्लं संध्याकाळी भूक लागण्याचा प्रश्नच नाही, लागतच नाही भूक. त्याच्यामुळं मी आणि लाईट लाईट भात हे सुरू केलं. आईला वाटतं भाताने वजन वाढतं, आईने भात पाहिलं की लय भात खाती तू, म्हणून जाड झाली, <laughs> लय भात खाती म्हणून जाड दिसते. म्हणलं आई नाही, भात उलट लाईट राहतो, लवकर पचतो असं. आणि हे येते 7:30ला ना, 8 8:30ला यांचं म्हणजे चहा वगैरे, हातपाय धुणं आणि मग जेवायला बसते 8 8:30ला. तर मग त्यांच्यासाठी थांबलं नाही ना, त्यांना काय वाटतं कम थांबायला नाही, रुसलेलीच आहे असं म्हणजे. <laughs> मग त्यांना म्हणायला लागतं नाही म्हणजे कसं 7च्या आधी जर थोडं खाऊन बसलं ना तेव्हा आपण थोडं बरेच म्हणजे आपण झोपायच्या 2-3 घंटे आधी पोटाला रिलीफ पाहिजे म्हणते. तर तसं मी कधी कधी मग खिचडी वरण भात काही असलं मग 7च्या आधी खाऊन घेते आणि मग त्यांना म्हणते मला नाही आहे भूक, त्यांना देते वाढून बिडून असं.
असं वयानुसार करायलाच पाहिजे थोडं. म्हणजे आपण म्हणतो ना अन्न हे परब्रह्म, तसं थोडं लाईट लाईटच खायला सुरुवात करायला पाहिजे. मी काय करते तसं सकाळी थोडं वेळ होत नाही, 10-11 होतेच मला. थोडंसंच पोहे वगैरे थोडंसं लाईट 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 खाण्याचा प्रयत्न करते, कारण आता पचत पण नाही एवढं हॅवी आणि असं वाटत पण नाही की पोटाला काही पण काही पण द्यावं. म्हणजे आपण सुरुवाती सकाळपासूनच काय खातोय ना त्याचा रिफ्लेक्ट इथं आपल्या बुद्धीवर पण असतो. आणि मग ते थोडं चांगल्या गोष्टी खायला सुरुवात केल्या ना म्हणजे चांगलं बराच फरक पडतो. चला खीर बनवते, दूध गरम करते आणि तुम्हाला दाखवते. मी आता काल बिर्याणी वगैरे बनवलं होतं, आता आखाड महिना लागन म्हणून मिस्टरांना नॉनव्हेज खाऊन घ्यायचं, परत <laughs> श्रावण महिन्यात ध्यान नाही यायला पाहिजे म्हणून आधीच चालले नॉनव्हेज खाणं भरपूर. <laughs> ते भांडे वगैरे बाहेर ठेवले, घर वगैरे झाडून घेतले, पोछा मारायचं राहिले आणि धुणं कपडे देते मशनीला लावून. आता एवढे सगळे कामं राहिले, हे तर डेलीचेच काम आहे, त्याच्यामुळे ते काय दाखव. तर खीरची रेसिपी दाखवते तुम्हाला. आणि इथं मोबाईलजवळ गॅसजवळ मोबाईल असू नये म्हणते ना, आधी शूट झाल्यानंतर आता हा मोबाईल बंद करते, दूध तापून घेते आणि मग पुढची रेसिपी दाखवते तुम्हाला खीरची. चला काजू बदाम ते कट करून घेते, दाखवते तुम्हाला रेसिपी. चला व्हिडिओ कंटिन्यू करा. इथं चवळी भिजू घातली आहे. <laughs> विकतच्याच भाज्या खाऊ खाऊ कदर आला, म्हटलं आता चवळीच भिजत टाकते. छान लागते चवळीची भाजी, कांदा टोमॅटो टाकून पण भिजत टाकले, भिजते ना तर संध्याकाळपर्यंत. त्याच्यात घेतली कॉफी, हे आत्ता तापवलेलं दूध. ओ my God, <laughs> ये तो एक्सीडेंट हो गया. चलो चलते रहता है. या मंडळी आपली बिन साखरेची कॉफी एन्जॉय करायला. छान दिसते ना आज, फेस पण आला यार, कसं काय असं वरून काहीतरी त्यात टाकलं की फेस येतो वाटतं. त्याला बॉटलमध्ये असं हलवलं ना अजून फेस येतो. छान स्टारबक्ससारखी कॉफी दिसते मस्त. मग ही पण भारीच दिसतीये ना. चला ही कॉफी पिऊन घेऊ. या कॉफी प्यायला. खूप कडवट आहे, जीभ पण बऱ्याच वेळ आहे ना अशी कडू पडलेली असते, पण फ्रेश वाटतं. जसं आपण चहा पिल्यावर फ्रेश वाटतं ना, त्याच्यापेक्षा कॉफीने जास्त फ्रेश वाटतो. कडवट आहे अशी. बऱ्याचदा काय होतं, चांगल्या चवीला नसणाऱ्या जिन्सा आपल्या हेल्थसाठी चांगल्या असत्या <laughs> म्हणून करायच्या असतात. तर चांगलंच खायला लागणारं नाही खावं लागत आहे की नाही.
चला कॉफी पिऊन घेऊ. सामग्री बघून घ्या. हे बघा, बडीशेपचं पावडर, इलायचीचं पावडर, तर काजू आणि हे बदाम, तिने चारोळी, पिस्ता आणि हे पण टाकलेलं काय आपलं केसर दुधामध्ये टाकून त्यांनी टाकलेलं, म्हणजे असं पिवळसर दिसते ती खीर मग छान. पण आता केसर वगैरे नाही आहे माझ्याकडं, आपण एवढ्या जिन्सा टाकणार आहोत. हे बघा, पोहे घेतले कढाईत, तर दूध तर रेडी आहेच आपलं. आणि इथं मी काल रेसिपी बनवायसाठी बनवून घेतलं बाई थोडंसं तूप, एक घरच्या याचं आहे छान, आणि छान तुपात भाजून घ्यायचे आपल्याला हे पोहे. आणि तूप आहे ना बऱ्यापैकी आहे याच्यात, कारण पूर्ण असं तुपातच भाजून घ्यायचं आहे ते. असे लालसर भाजून घ्यायचे छान. दूध टाकून घेतलं आहे मी याच्यात. आता आपलं जे हे ड्रायफ्रूट आणि हे ना हे टाकून देऊ. आणि तिने ना बराच वेळ उकळून दिलं होतं, 10-15 मिनटं त्याला, कारण ते पोहे सॉफ्ट व्हायला वेळ लागत असेल मे बी. तर आपण पण पोहे सॉफ्ट असे होऊन देऊ. लुकवाईज तर छानच दिसतीये, खाल्ल्यावर समजणार. सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, साखर टाकायची राहिली आहे. <laughs> ह्याच्यात साखर टाकते. तिने ॲक्च्युली गूळ टाकला होता, मे बी त्याच्यात गुळच घालत असतील, पण मी आज साखर घातली आता इथं. तुम्ही जर जास्त हेल्थ कॉन्शियस असाल तर तुम्ही गूळ घाला, not a problem. 10 ते 15 मिनटं झाले, खीराला आपलं मस्त उकळ्या पण आल्या. आता आपण ही सर्व करू आणि टेस्ट करू. बघा छान दिसतीये ना. टेस्ट करून पाहू आणि मग मुलींसाठी ठेवून देऊ. गोड खाणं खरंच कमी करायला पाहिजे. ते डिफरंट काहीतरी केली ना म्हणून मला टेस्ट करू वाटते. आणि कलर तसाही खूप येलो आला यार, खूप पिवळसर पिवळसर दिसते, असं वाटतंय त्यात मावा टाकला की काय.
काहीतरी डिफरंट आहे, टेस्ट छान आहे. पोहे घेऊन खाऊन बघते. पोहे पण त्यात आहे ना एकदम असे शिजून शिजून एकदम सॉफ्ट झाले, कडक आहे. कंट्रोल नाही व्हायला इतकी टेस्टी आहे. लाजवाब, इसका कोई जवाब ही नहीं. <laughs> चला, माझी अशी पोह्याच्या खिरीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.